चला, मी आहे भरपूर झाडांची शौकीन, तर आज परत मी झाडं घ्यायला गेले. तर किराणाही आणायचा होता, डीमार्टमधून किराणा भरला आणि बघा रस्त्यातच नर्सरी लागते. आधी मी यांच्याकडून प्लांट घेऊन गेलेली आहे, कुंड्या पण घेतल्या होत्या, तर मी परत एकदा आलेली आहे बघा. तर ह्या मॅडम आहेत शॉपच्या ओनर आणि त्यांच्याकडे भरपूर व्हरायटी मिळते बघा. आउटडोअर, इनडोअर प्लांट सगळ्या प्रकारचे मिळून जातील तुम्हाला. आणि हे मनी प्लांट आहे, मला वाटलं नकलीच आहे पण असली आहे ते. आणि खताचे प्रकारसुद्धा भरपूर मिळतात, स्टोन वगैरे सगळं, आणि कुंड्यांचे प्रकारसुद्धा भरपूर आहेत यांच्याकडे. तर रिटर्न येताना बघा इथला व्ह्यू इतका सुंदर होता, असं वाटत होतं स्वर्गच आहे. तुम्हाला आवडलं की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बराच वेळ आम्ही तिथे थांबलो, फोटो काढले आणि त्याच्यानंतर घरी रिटर्न आलो. तर भरपूर पसारा पडलेला होता, म्हणजे किराणा, कुंड्या वगैरे सगळा पसारा मी आवरून घेतला. त्याच्यानंतर स्वयंपाक करायला लागलेले आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.